सचिन भालेराव साहेबांनी सांगितलं की त्यांच्या कुठल्याच कार्यक्रमाला, म्हणजे छत्रपती शिवरायांचा जर कार्यक्रम असेल तर बाबासाहेबांनी नेहमी आपले गुरु मानलेल्या छत्रपती शिवरायांच्या कार्यक्रमाला आमचा विरोध असूच शकत नाही. विशेष म्हणजे तिथे जे प्रमुख अतिथी म्हणून ज्यांना बोलवले, जे संभाजी भिडे, आणि त्यांचा इतिहास पाहता त्यांनी अनेक समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य केलेली आहेत. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला एवढंच सांगितलं, उद्या जर त्यांनी प्रक्षोभक भाषणं किंवा वक्तव्य केली, महापुरुषांचा अवमान करणारी वक्तव्य केली, राष्ट्रपुरुषांना अवमान करणारी वक्तव्य केली, तर त्यांच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करावा. आणि पोलीस प्रशासनाने एवढंच सांगितलं आहे, जर त्यांनी तशा प्रकारचं वक्तव्य केलं तर आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करू. आम्ही पोलीस प्रशासनाच्यावर विश्वास ठेवून आमचा निवेदन पूर्ण दिलेलं आहे आणि उद्या आम्ही पूर्वतयारीनिशी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाची इथं आणि किंवा आपल्या पुतळ्याची इथं सर्वजण हजर राहणार आहोत आणि बाबासाहेबांची इथं आम्ही त्या पुतळ्यापाशी अशाच गोष्टीसाठी थांबणार आहोत की यांनी उद्या बेताल वक्तव्य केली किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य केली तर त्याचा जो उत्तर आहे आम्ही आमच्या पद्धतीने देऊ.
प्रथम मी पत्रकार बांधवांना सांगेल का आम्ही कोणत्याही आज इथं विरोधासाठी आलेलो नाही आहोत. शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनासंबंधी 32 मन सिंहासनासंदर्भात जी नियोजित बैठक त्यांनी आयोजित केलेली आहे त्या बैठकीचं आम्ही प्रथम सर्व बहुजन बांधवांतर्फे इथल्या सर्व पक्षीय ज्या पुरोगामी संघटना आहे त्यांच्यातर्फे आम्ही त्या कार्यक्रमाचं प्रथम हार्दिक स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाला आमचेसुद्धा कार्यकर्ते काही जाणार आहेत. आणि राहिला प्रश्न, आज आम्ही इथे सर्व समाजातर्फे निवेदन दिलेलं आहे का त्यांचे जे प्रमुख प्रवक्ते आहेत संभाजी भिडे हे नेहमी आपल्या बेताल वक्तव्यावरनं महाराष्ट्रामध्ये दोन समाजांमध्ये दुफळी करण्याचं काम करत आहेत. परंतु आम्ही पोलिसांना नम्र विनंती केलेली आहे आणि त्यांनी पण आम्हाला शब्द दिलेला आहे का उद्याचा कार्यक्रम आम्ही त्याचा निषेध करणार नाही आहोत किंवा काय तिथे विरोध करणार नाही आहोत. तुमचा जो नियोजित कार्यक्रम आहे तुम्ही करा, परंतु महाराष्ट्राला स्वातंत्र्य देणाऱ्या किंवा ज्यांनी बहुजनांचा विकास केलेला आहे संविधानाबाबतीत आणि महिलांच्या बाबतीत भिडे गुरुजींनी कोणतंही बेताल वक्तव्य करू नये असं आम्ही त्यांना पोलिसांना आमच्या सर्व पुरोगामी संघटना बहुजन संघटनांकडून आवाहन केलं आहे. आणि पोलिसांनी आम्हाला शब्द दिलेला आहे का तसं काही घडणार नसून तो कार्यक्रम व्यवस्थित होणार आहे.
त्यांना नोटीस दिली.
आणि सदर बाबतीत त्या सर्वांना कार्यक्रम जे आयोजक आहेत त्यांना त्या बाबतीत नोटीस देणार आहेत. तरी सर्वात महत्त्वाचं म्हणजे का बहुजन समाज हा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा समाज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी रक्त घालवलेला समाज आहे. त्याच्यामुळे महाराजांच्या कोणत्याच कार्यक्रमाला आमचा विरोध नाही आहे. उद्याच्या कार्यक्रमाचं आम्ही हार्दिक स्वागत करतो. जी काही गोष्ट आहे आमच्या विरोधाची ती आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे. एवढंच बोलतो.
शिवप्रतिष्ठान या संघटनेने संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी यांचा कार्यक्रम कर्जत येथे मागे रॉयल गार्डन येथे आयोजित केला होता. परंतु समाजातील सामाजिक संघटनेने त्याला आक्षेप घेऊन तो कार्यक्रम पोलीस प्रशासनाच्या मार्फत रद्द करा. परंतु काही समाजामध्ये वेडे वाकडे द्वेष पसरवणारे असे काही व्यक्ती आहेत जे कर्जत तालुक्यात आज खतपाणी घालणारे एक राजकीय नेता तो या आंबेडकरी समाजाच्या समोर आलेला आहे. त्याचं नाव संपूर्ण समाजामध्ये माहिती झालेलं आहे का या संभाजी भिडे या व्यक्तीला कर्जतमध्ये आणण्यास कोण प्रवृत्त करत आहे, कशासाठी दोन समाजात तेढ निर्माण करत आहे. भिडेंनी अनेकदा महाराष्ट्रामध्ये दोन समाजात तेढ निर्माण होतील किंवा महापुरुषांच्याबद्दल, महिलांबद्दल अपशब्द वापरलेले आहेत. 2 दिवसावरती स्वातंत्र्य दिन येत आहे. समाजामध्ये, देशामध्ये स्वातंत्र्य दिन एक साजरा होत असताना नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. परंतु या कर्जत तालुक्याचा एक इतिहास आहे, हुतात्म्यांचा इतिहास आहे. इथं अनेक हुतात्मे झालेत, संत महान झालेले आहेत. परंतु इथं भिडे व त्याच्या प्रतिष्ठानला आमचा विरोध नाही, परंतु त्यांनी जी बेताल वक्तव्य केली तर आंबेडकरी जनता ही जशास तसं उत्तर देईल. हे इथला जो कोणी राजकीय नेता एका वरिष्ठ पक्षाचा आहे त्यांनी त्यांना खतपाणी घालून इथं आणलेलं आहे, तर त्यांनी असं समजू नये आंबेडकरी समाजसुद्धा जशास तसं उत्तर देऊ शकतो. परंतु कायद्याचा एक रक्षक म्हणून पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे का छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 32 मन सोन्याच्या ह्या गोष्टीला आमचा कधीही विरोध नाही. उलट बौद्ध समाज, आंबेडकरी समाज हा 32 काय 64 मन सोन्याचं जर का त्यांनी सिंहासन बसवत असेल तर तरीसुद्धा आमचा पाठिंबा त्याला राहील. परंतु जर आमच्या महापुरुषांबद्दल कुठल्या जातीमध्ये द्वेष पसरवण्याचं काम केलं तर आंबेडकरी समाज इथला एका राजकीय नेत्याचं नाव या समाजाला समजलेलं आहे, त्याला धडा शिकवल्याशिवाय येणाऱ्या निवडणुकीत राहणार नाही.
तर ते ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातात त्या त्या जिल्ह्यामध्ये तेढ निर्माण होतो. 2 दिवसावर स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला यांच्या इथे येण्याने कुठेतरी गालबोट लागेल. शिवाय ते जिथे जातील तिथे तेढ निर्माण करणारे वक्तव्य बोलतात. त्याच्यामुळे मी एक महिला म्हणून, महिलांविषयी तर बोललेलेच आहेत, मी एक महिला म्हणून त्याच्या विरोधात उभी राहील हे देखील प्रशासनाने दखल घ्यावी आणि मी एक नाही तर लाख महिला उभ्या करील हे मी इथे आश्वासन देते.
सचिन भालेराव साहेबांनी सांगितलं की त्यांच्या कुठल्याच कार्यक्रमाला म्हणजे छत्रपती शिवरायांचा जर कार्यक्रम असेल तर बाबासाहेबांनी नेहमी आपले गुरु मानलेल्या छत्रपती शिवरायांच्या कार्यक्रमाला आमचा विरोध असूच शकत नाही. विशेष म्हणजे तिथे जे प्रमुख अतिथी म्हणून ज्यांना बोलवले, जे संभाजी भिडे, आणि त्यांचा इतिहास पाहता त्यांनी अनेक समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य केलेली आहेत. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला एवढंच सांगितलं, उद्या जर त्यांनी प्रक्षोभक भाषणं किंवा वक्तव्य केली, महापुरुषांचा अवमान करणारी वक्तव्य केली, राष्ट्रपुरुषांना अवमान करणारी वक्तव्य केली तर त्यांच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करावा. आणि पोलीस प्रशासनाने एवढंच सांगितलंय, जर त्यांनी तशा प्रकारचं वक्तव्य केलं तर आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करू. आम्ही पोलीस प्रशासनाच्यावर विश्वास ठेवून आमचा निवेदन पूर्ण दिलेलं आहे आणि उद्या आम्ही पूर्वतयारीनिशी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाची इथं आणि किंवा आपल्या पुतळ्याची इथं सर्वजण हजर राहणार आहोत आणि बाबासाहेबांच्या इथं आम्ही त्या पुतळ्यापाशी अशाच गोष्टीसाठी थांबणार आहोत की यांनी उद्या बेताल वक्तव्य केली किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य केली तर त्याचा जो उत्तर आहे आम्ही आमच्या पद्धतीने देऊ.